जिल्हाधिकारी साहेबांकडे भेटायला गेले होते. काय तोडगा निघाला आहे का?
5 दिवसापासून भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त अन्यायग्रस्त शेतकरी जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयाच्या पुढे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. कोणीही आमची दखल न घेतल्यामुळे शेवटी आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांच्या कॅबिनमध्ये यावं लागलं, हे सांगावं लागलं का किमान तुम्ही हे जिल्ह्याचे अधिकारी म्हणून आमची दखल घ्या आणि सरकारला कळवा का आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आमच्या उपोषणाच्या दरम्यान 17 लोकांची प्रकृती चिंताजनक आहे, 2 लोकांची प्रकृती अतिगंभीर आहे. त्यांचं काय होईल हे सांगता येणं शक्य नाही आहे. आणि म्हणून आम्हाला शासन प्रशासनाने वाऱ्यावर सोडलं की काय हे विचारायला या ठिकाणी आलो. आताच आम्ही चर्चा केली, यांना टणकावून सांगितलं, जोपर्यंत आमच्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत एकही माणूस इथून हटणार नाही हे सांगितलं. आणि त्याचबरोबर आम्ही जर उपोषण सोडणार तर लेखी पत्र घेतल्याशिवाय उपोषण मागं नाही, चाहे काही झालं तरी चालेल. हा आमचा जिल्हाधिकारी साहेबांनी सांगितलं. कॅबिनेटची मीटिंग सुरू आहे, मी स्वतः कॉन्फरन्स हॉलवर किंवा कोणत्याही पातळीवर त्यांच्याशी चर्चा करतो, त्यांना या सर्व गोष्टीचं गांभीर्य समजावून सांगतो आणि त्यांना हेही सांगतो का अशा निर्धाराने आता शेवटी लोक आलेले आहेत, आपण काहीतरी ठोस सरकार म्हणून निर्णय घ्यावा आणि तशा प्रकारचं पत्र आमच्याकडे पाठवावं फॅक्सद्वारे, जे पत्र मी यांना देऊन यांचं आमरण उपोषण सोडण्यासाठी विनंती करेल. कारण आमचा निर्णय ठरलेला आहे, निर्धार ठरलेला आहे, काही झालं तरी कोणत्याही पातळीवरती आम्ही उपोषण मागे घेणार नाही, हे आमची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही
जिल्हाधिकारी यांच्यासोबत काही प्रकल्पग्रस्तांची
प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
न्याय आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
न्याय आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
शिंदे सरकार जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
शिंदे सरकार जवाब दो,
जवाब दो, जवाब दो.
शासन प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
शासन प्रशासन होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे होश में आके न्याय दो,
न्याय दो, न्याय दो.
अरे होश में आके न्याय दो,
न्याय दो, न्याय दो.
न्याय तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
न्याय तुमको देना होगा,
देना होगा, देना होगा.
वरना परिणाम भुगतना होगा,
भुगतना होगा, भुगतना होगा.
वरना परिणाम भुगतना होगा.
भुगतना होगा.
चालो चालो.
आम्ही. चला.
रास्ता बंद कर दो, वो जाने आने का.
होश में आके बात करो, बात करो, बात करो. अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. अरे होश में आके बात करो, बात करो, बात करो. अरे होश में आके जवाब दो, जवाब दो, जवाब दो. अरे होश में आके जवाब दो, जवाब दो, जवाब दो, जवाब दो, जवाब दो. जवाब तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. अरे जवाब तुमको देना होगा, देना होगा, देना होगा. अरे शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे.